महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वेगानं आपल्या कार्याचा ठसा उमटवत असलेली शरद सहकारी बँक या बँकेची विकासाची घौडदौड सुरूच असताना शरद सहकारी बँक लिमिटेड मंचर या बँकेस ग्रीन वर्ल्ड पब्लिकेशन पुणे आणि कॉस्मॉस सहकारी बँक पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं सहकार क्षेत्रात उत्कृष्ट योगदानाबद्दल ग्रीन वर्ल्ड को प्राइड 2025 पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब देशमुख यांच्या हस्ते पुणे या ठिकाणी प्रदान करण्यात आला असून यावेळेस सदर पुरस्कार बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देशमुख साहेब यांनी स्वीकारलेला आहे आणि भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन माननीय श्री प्रदीपदादा वळसे पाटील यांची या कार्यक्रमास उपस्थिती होती. यावेळेस शरद सहकारी बँकेचे सर्व संचालक, पदाधिकारी आणि कर्मचारी यांचे कौतुक केले असून शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.